हाय गाईज, नमस्कार. तर पुन्हा एकदा माझ्या नवीन रेसिपीमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर गाईज, मी आज घेऊन आले तुमच्याकरता खारी. खारी म्हणजे आपण जी चहासोबत खात होती. चला आता वेळ न घालवता पटकन रेसिपीकडे वळूया. तर गाईज, आता तुम्हाला मी सांगितलं की मी काय बनवणार आहे, तर खारी. आता खारी बनवण्यासाठी मी एक वाटी मैदा घेतला आहे. त्याच्यामध्ये मी ओवा टाकणार आहे, तो पण हातावर चोळून असा की जेणेकरून त्याचा चांगला फ्लेवर आला पाहिजे. चवीपुरते मीठ आणि दोन चमचे तेल. आता हे आपण चांगलं मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही तू तेलाच्या ऐवजी तुपाचा वापर केला तरी चालेल, असं काही नाही की तेल वापरलं तर तूप नाही वापरायचं, तुपातही केलं तरी चालेल. आता हे पूर्ण आपण चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे, पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. आपण खारी खायची असली का दुकानातून पॅकेट घेऊन येतो. आता आपण काय तिकडे बघायला नसू, म्हणजे तिकडं बेकरीमध्ये कसं बनवतात काय बनवतात, त्यापेक्षा बेस्ट म्हटलं आपण आपलं घरच्या घरी बनवू शकतो ना. एकदम सोपी रेसिपी आहे, जास्त वेळ लागत नाही आहे, आरामात आहे, जास्त त्याला काही साहित्यही लागत नाही आहे. तुम्ही बघितलं असेल. पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. हे पूर्ण मिक्स केल्यावर हातामध्ये पीठ असं असं मुटका आला पाहिजे, असा गोळा झाला पाहिजे, तर समजायचं आपलं पीठ परफेक्ट आहे. आता हे थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे पिठासारखं मळून घ्यायचं आहे, जास्त नाही, थोडं थोडं. पीठ आपल्याला जास्त घट्ट पण मळायचं नाही आहे आणि जास्त सैल पण नाही. माझ्या पोरांना चहासोबत हमेशा काही ना काही खायला लागतं. चहा चहा म्हटलं की त्यांना मग बिस्किट, चपाती असेल तर चपाती वगैरे. तर म्हटलं आता हे हमेशा काही ना काही मागत असतात, तर म्हटलं आपण हे घरच्या घरी बनवून आपण म्हणजे असं करून ठेवू शकतो ना घरामध्ये. असं नाही की एक म्हणजे आता केलं लगेच संपवलं पाहिजे, असंतला भाग नाही आहे. गोळा आपल्याला एकदम टाईटच पाहिजे, सैल नाही पाहिजे. आपलं पीठ मळतच आलं आहे.
तर आपलं पीठ मळून तयार आहे. आता आपण याला दहा ते पंधरा मिनटं आपण याला साईडला ठेवणार आहोत. तर काय आपले दहा पंधरा मिनटं झाले, आपण बघू, चेक करू आपलं पीठ चांगलं भिजलं की नाही, मळून घेऊ. तर आपलं परफेक्ट पीठ रेडी आहे. तुम्हाला बोलले जास्त सैल पण नाही पाहिजे. आपण याची अशी गोळे काढून घेऊ. चार गोळे केलेत, आपण याच्यात ठेवू. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, आपण हे आपण हे चपातीसारखं लाटून घ्यायचं. पीठ पण मैद्याचं वापरलं आहे मी लाटायला. पूर्ण गोल करून घ्यायची आपल्याला, जसं आपण चपात्या लाटतो तसं. हे चार गोळे काढलेत मी सगळे, हे सेम याच पद्धतीने आपण लाटून घ्यायचे सगळे एकसारखे. पीठ न लावता केलं तरी चालेल. तर आता आपण हे साईडला ठेवू. त्याच पद्धतीने आपण हा दुसरे हे जे पुढचे गोळे आहेत ते आपण असेच याच पद्धतीने आपण लाटून घेऊ.
तर काय आपल्या त्या बघा चपात्या करून झाल्यात, ते मी साईडला ठेवल्यात. आता महत्त्वाची गोष्ट, आता म्हणजे जी खारीमध्ये जी लेअर पडतात, म्हणजे अशी फुगते, त्याचं कारण काय आपण तुम्हाला दाखवतो. आता आपण एक पेस्ट बनवायची आहे. ॲक्च्युली ती पेस्ट बनवायला कॉर्नफ्लॉवर लागतं, माझ्याकडे नाही आहे. तुम्ही त्याच्याऐवजी मैदा जरी वापरला तरी चालेल. दोन चमचे मैदा घेते मी. एक पातळ पेस्ट करायची आहे, त्याच्यामध्ये एक चमचा तेल आणि एक आपल्याला पातळ पेस्ट करून घ्यायची. हे बघा, जे ती जी खारी फुगते एकदम अशी त्याला लेयर्स पडतात. खारी बनवण्यासाठी ही पेस्ट खूप खूप गरजेची आहे, म्हणजे इथं लागेलच, हिच्याशिवाय खारी तर होऊ शकत नाही. तर आपली पेस्ट रेडी आहे. तर आपण खारी बनवायला घेऊ. आता ही एक घेतली, ते असं तुम्ही असं चमच्याने टाकून हाताने पसरवलं तरी चालेल, तर तुम्ही हातानेच पसरवते. आता त्याच्याबरोबर दुसरी घेते, तिला पण असंच करायचं आहे. त्याच पद्धतीने याला पण लावायचं आहे असंच. आणि चौथी, म्हणजे आपल्या चार चपात्या झाल्या. हाताने कसं सगळीकडे पसरलं जातं म्हणून मी हाताचा वापर केला. आता याला आपण फोल्ड करायचं दोन साईडने, इकडेही लावायचं आहे, जसं आपण आळूच्या वडा बनवतो तसं ह्या साईडने पण सेम असंच असं जाडसर आपल्याला हे करून घ्यायचं.
काय?
तर आता अशी आपण घडी करून घ्यायची आणि ती लाटायची, जेवढी जमेल तेवढी लाटायची, कशी पण लाटा, काही हरकत नाही. असं नाही की चौकोन आले पाहिजे. तर गाईज आपलं आता हे लाटून झालं आहे. आता आपण याच्या एकसारख्या अशा कट करून घेणार आहोत, लांब लांब. मी जरा मोठं झालं आहे. आता हे मी काढून घेते ताटामध्ये. आता आपण खारीचा साईज त्यांना देऊन झाला आहे. आता आपण हे आता आपण हे फ्राय करून घेऊ. तर काय आपलं तेल पण तापलं, मी तेल तापत ठेवलं होतं की म्हणलं पटकन होईल म्हणून. आता मी आपण याच्यामध्ये एक सोडू, गॅस कमी करते. मी दाखवते कशा फुलतात त्या. कलर खूप छान आला, हे बघा. ते आपण काढून घेऊ, बघू शकता. आता आपण दुसरं टाकून घेऊ. तुम्ही बघू शकता किती कसे एकदम फुलले खारीसारखे.
गॅस कमीच ठेवला मी, तुम्हाला मी मोडून पण दाखवते. मस्त गरमागरम चहासोबत खायला. त्याच पद्धतीने आपण दुसरं पण टाकून घेऊ. हे बघा, तर घरच्या घरी एवढे मस्त होतं तर काय गरज आहे तुम्हाला बाजारातून आणून विकत आणून खायची. तर आपण हे काढून घेऊ, दुसरं टाकू त्याच्यामध्ये. ॲटोमॅटिकली टाकल्या टाकल्या फुलतात मस्त, बघू शकता तुम्ही. हे बघा, दाखवते तुम्हाला एक मिनटं. इकडे गॅस कमी करते एक सेकंड. हे बघा दाखवते, गरम आहे जरा. आपण आता सगळे काढूनच घेऊ, मग तुम्हाला मी आता हे उरले ते हे काढून घेऊ.
तुम्ही हे घरामध्ये जास्त दिवसासाठी पण बनवून ठेवू शकता. तर आता आपले सर्वच खारी होत आली झालंच. म्हणजे कितीचा वेळ लागला खारी बनवायला. आपण कधी कधी बोलतो ना बाजारातून विकत आणलं पॅकेट, आता ही खारी कशी बनवत असेल, खूप म्हणजे अवघड असेल वगैरे, असं कधी कधी मनात विचार येतो. तुम्हाला तर माझा व्हिडिओ बघून तुम्हाला नक्की वाटलं असेल की याला जास्त वेळ लागत नाही बनवायला. तर आता मी गॅस बंद करते, तुम्हाला दाखवते आता. हे बघा किती छान दिसतंय, गरम आहे एकदम खुसखुशीत झाले. तर तुम्हाला ही माझी खारीची रेसिपी कशी वाटली आहे की नाही, एकदम खारीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तर गाईज तुम्हाला माझी खारीची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.